मित्रांनो, सध्या आरेच्या जंगलामध्ये जे तबेले आहेत त्या तबेल्यामध्ये पाणी नाही आहे. आता पाण्याची व्यवस्था करणार कुठून? झाडं आहेत, झाडांना पाणी देणं खूप गरजेचं आहे. तर बघा इकडे जो पाईप फुटलेला आहे आणि त्या पाईपाचं जे झराचं पाणी जात आहे ते आपण इथे भरतो आपण. झाडांना पाणी नाही टाकलं तर झाडं मरून जातील, सुकतील झाडं आणि मरतील.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्गमाझा. मित्रांनो, बघू शकता आपण अशा पद्धतीने जंगलामध्ये पाण्याचे पॉट लावलेले आहेत, छोटे छोटे. जास्त खर्च नाही आहे. आपल्या घरात जे फेकलेले जे डबे आहेत, त्या डब्यापासून हे तुम्ही अशा पद्धतीचं प्राणी पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करू शकता. ऊन खूप आहे, खूप कडक ऊन आहे, 40पर्यंत तर तापमान गेलेलं आहे आणि आपल्याला तर माहिती आहे आपल्याला आपली हालत काय आहे. तर हे छोटेसे जीव आहेत, त्यांना खूप त्रास होतो आहे, उष्माघातामुळे त्यांचा मृत्यू होतो आहे. आणि आपल्या सर्वांचं एक कर्तव्य आहे माणुसकीच्या नात्याने आपल्याला प्राणी पक्ष्यांसाठी पाणी ठेवलं पाहिजे. आपल्या गॅलरीत असेल, आपल्या खिडकीमध्ये असेल, आपल्या अंगणामध्ये असेल किंवा आपल्या कौलावरती असेल, नक्की थोडंसं पाणी ठेवा, तर त्यामुळे त्यांची तहान भागेल. आणि मित्रांनो, खरं सांगतो मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, हे इतकं सुंदर जंगल आहे आणि या जंगलातला जो प्राणी पक्षी आहे, मी नेहमी म्हणत असतो की जल जमीन जंगल वाचेल, प्राणी पक्षी जगेल, तरच माणूस पुढचं आयुष्य बघेल. आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला सुंदर पुढचं आयुष्य बघायचं असेल तर नक्कीच हे जंगल वाचवलं पाहिजे आणि ह्या जंगलातला जो प्राणी पक्षी आहे तो जगवला पाहिजे. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्गमाझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.